अजून काही राहिले का आणायचं? आताचं नवीन घर बघायला करणची हालत बिलत असल्यावर मला वाटलं इथं पार्टी असेल तर टोपा इथं ठेवायची. खालती गावठी भांडण आहे, वरती इंग्लिश भांडण आहे. आज चालताना
याच तल्याला मूर्ती भेटलेली ना. तर हे पुतळे तुम्ही बघू शकता. इथं हाय विमानतळ. तर कालच उद्घाटन झालं. मोद्या आलता मोद्या.
सांगायला घालता माहिती का, कोजागरी पण झाली ना, दिवाळी पण आली झाली.
ऐ, शेण काय गाईज, मला फॅन्स भेटायला आले मला. मागच्या दिवाळीने एक महिन्याचा होता, आता बघा.
Hello guys, welcome to We Bhagat channel आणि गुड मॉर्निंग. मी चालले तर आम्ही आज चाललोय चिंद्रला. चिंद्र चिरनेरला. मला लहानपणापासून कन्फ्युजन आहे चिंद्र आणि चिरनेरच्या मध्ये. आपण चिरनेरला चाललो ना आज, कारण की संकष्टी आहे म्हणून. गणपतीचं मंदिर आहे ना चिरनेरला, तिकडे चाललो. 11 वाजले ना, 11 वाजता आम्ही निघलो. तर आता मी निघलो जायला. पप्पा आहे, वहिनी आहे, मम्मी आहे आणि आम्ही रस्त्याने आत्याला पण गेलेलो, कारण की चिरनेरशी जाता जाता जांभूळपाड पण लागतं. जांभूळपाडशी पिंकी आत्याला घेणार आहे. फोन लावत होतीस? फोन लावते ना आत्याला, निघले म्हणून सांग. तर आता मी जांभूळपाडला पोचले. म्हणजे आत्याला घेऊन डायरेक्ट जाणार होतो, पण आत्याला फोन केला, आत्या बोलली पहिले घरी या, घरशी जा. मग आता घरी जातो, नाश्ता वगैरे करून मग जाऊ चिरनेरला, सॉरी. तर हे जो घर दिसतो तुम्हाला आता, असं नाही दिसणार तुम्हाला, जाऊ दे. दिसला थोडासा दिसत आजी नाही. तर हा घर आहे आत्याचा, म्हणजे बांधायला घेतलो आता होईल थोड्या महिन्यांका. आता सध्या तर आत्या रूमवर राहतो, आता रूमवर चाललो आम्ही. मग नंतर जर मी इथं आली तर तुम्हाला दाखवते. नाही आला. अर्ध्या रस्त्याने आलते का घ्यायला आम्हाला? असं तिथं होता का मामा? मी दाखवत होते घरी आमच्या आत्याचं घर आहे, पण कोण दिसला नाही तिथं. नंतर दाखवते जाताना.
आता भाव भिजला येईल ना.
आता काय अंगावरती थोडी आहे बस. आता नसेल गर्दी एवढी.
आता तर आत्या सध्या तरी इथं राहतो. आता 2 महिन्यानंतर नवीन घराला शिफ्ट होईल. 2 महिन्यां म्हणजे कधी होईल ना माहीत घर, पण काही महिन्यांत होईल. तर त्या पूजाचा ब्लॉग तर येईलच तुम्हाला बघा. आज
उपासाचे वेफर खायला या.
उपवास आहे, शेंगा पण.
या उपासाच्या चवड्या शेंगा या फक्त जांभूळ पडायला भेटतात, बाकी नाही कुठं भेटत.
जांभूळ पडायला शेंगा भेटतात बोलतो.
या शेंगा फक्त जांभूळ पडायला भेटतात.
बाकी कुठेच नाही भेटत. अजून काय राहिले का आणायचं असं?
चवळी शेंगा
तर आता नसता घेऊन आले.
नाही, कारण चवळी शेंगा ठेवणे आता या नवीन
हा.
आता नाही ना वहिनी, केव्हा पण आले वाजतं ना काय ना काय.
लस्सी नेहमीच, पण आज उपवास आहे म्हणून उपवासाचा सगळा दिलाय.
हा मग
तसंच असतं.
तर आता बघू शकता, खिचडी, उपवासाचा चिवडा, वेफर, अजून काय सफरचंद, कसल्या शेंगा या, चवळीच्या शेंगा आणि लस्सी.
चवळी
एवढा सगळी खातिरदारी आमची, कारण की आज उपवास आहे म्हणून सगळं व्हेजचं आयटम आहे. खाऊनच टाइम जाईल आमचा. आणि आताला बोललो मला लस्सी नाही पटत, तर आता थंड घेऊन आली.
म्हणजे आता पाहुणे आहेस ना तू.
अच्छा. आणि त्याच्या घरासमोरच एक झाड आहे आणि त्याच्यात चिंचाला तिथे टांगलं.
ते ठेवला.
नको बोलतो, बाहेर गेला आता आला. जा आता बस करा, आम्ही चाललो.
जा. जाणं इकडे कुठं? ए इकडे जाणं कुठं बस.
आता आम्ही आलो आताचं नवीन घर बघायला. पार्किंग एरिया बनवले ना असं. इथून अशी गाडी आहे पार्किंग मेरे. सध्या इथं बंद ठेवलं. करणची हालत बिलत असलं जेवायला जेवायला ठेवायला खाली. इथे हे घर, मामा इथे. असू दे, स्वतःचा घर आहे ना, स्वतःचा घर आहे. यो काय देवघर आहे यो? यो देवघर. ते अजून बराच काम बाकी आहे. यो एक बेडरूम आणि एक ऐक लोकाई चपात्या केल्या. हा बाथरूम टाईल्स भारी आहे, मस्त. मग आता इथंच आहे मस्तीला आले आंघोळ. किचन, किचन असा बनवलं ना, मस्त वाटतं.
काय करायचं?
तरी भारी वाटतं असं.
अजून बरंच काम आहे. हा एक रूम. सिलिंगचं काम चालू आहे ना, सगळीकडे सिलिंगचं काम चालू आहे सध्या.
काय करायचं लावली तर तिला
मस्त.
जलकी लोक असतात ना, सण होईल असं एवढा मोठा तलाव.
आज चालताना आते लोक माहिती. आता अर्धा काम बाकी आहे, आता पूर्ण काम झाल्यावरच डायरेक्ट भेटू.
पूर्ण काम झाल्यावर या बघायला.
डायरेक्ट दाखवला मामा.
आता वरती चला बघायला, वरती पण बघून घ्या.
वरती पण बघून घेतलं. दोन फ्लोअर केले आणि त्याच्यावरती टेरेस आहे ना.
वरती असं नाही.
आत्याला विचारलं पूजा करी, तर आत्या बोलली नेक्स्ट इयर, म्हणजे पुढच्या वर्षी स्टार्टिंगलाच होईल I think. आणि मग घर झाले आम्ही येऊ वस्तीला, काही आताचा जुना घर होता ना तेव्हा आम्ही वस्तीला यायचो, लय दिवस राहायचो ना, लय मजा करायचो, म्हणजे शेताबितान जायचो. तर नंतर घर तोडल्यापासून आलोच नाही. आता फायनली जेव्हा घर होईल तेव्हा येऊ मग मी. तर हा आहे वरचा फ्लोर, न्यू किचन, म्हणजे हे वेगळ्या लावल्या, लाद्या वेगळ्या लावल्या, खालती वेगळ्या आणि इथं वेगळ्या. दोन फ्लोअर करून ठेवले. आता त्यांनी फ्युचरचे प्लॅनिंग करून ठेवले, कारण की आता दोन पोरं आहेत.
तिला बाथरूमची आवड नाही.
खालच्या पण मस्त, त्या पण मस्त. फक्त इथला वॉशरूम चेंज आहे, तो आतमध्ये ठेवले तो दाखव. इंग्लिश भांडण आहे, खालती गावठी, खालती गावठी भांडण आहे, वरती इंग्लिश भांडण आहे.
खाली मराठी भाषा.
आता आम्हाला एक इथेच वाजले. हा, तसं पण कधी आले असतो बघायला, पण आता आले होते निमित्ताने घर पण बघून घेतला. टेरेसला हे लावून घे. टेरेस पण मस्त आहे बाबा, लांबचे लांब मस्त.
होतं नाही लाद्या बिद्या मारलं.
टोपा बिपा काय ठेवायच्या का इथं आणून?
टोपा म्हणजे जुना पुराणा काय असेल ते कबाट कबाट
मला वाटलं इथं पार्टी असेल तर टोपा इथं ठेवायची आणि इथून असं जेवाचा वाडाचा सीन बघू शकता तुम्ही इथला.
जसं काय महाबळेश्वरला आले.
तिथं तिथं ठेव.
आम्ही पहिले यायचो ना तेव्हा तिथे जायचो त्या डोंगरावर केलाला संध्याकाळी. उभे आहेत तिघे जण इथं. चला बसा. आलो मध्ये पोचलेलो आहे. पप्पा उतरतो गाडीशी. मी काय माहिती कुठे चाललं, मग कोणच्या हातात काय माहिती. मार्केट भरले.
तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही पुढे जा.
हम्म मी ना पुरं जात.
मग तेव्हा येते लोकांचं दिसेल लागतं.
काय दाखवू लोकांना व्हिडिओ मध्ये?
हा, मग मार्केट दाखवू
दाखवते ना, अशीच बघते लोक.
आवाज उठी राहायचा काय
बरंच भरले. मला वाटलं फक्त अंगारकीला भरतो.
हा, भरतो ते सगळं गाववाल्यांचं असतं ना भरले.
ओके.
जास्वंदी नाही का? जास्वंदीचा फुल नाही का?
ताडे येतो.
नारळ वेगळं ते कसं
याची व्हिडिओ हे पोरो तू बोलत ना, हा ही पोरो करता व्हिडिओ. हा तू बोलतो ना पोरीला घेऊन ये ही पोर. हो तुला ये सुनास.
व्हिडिओ बघता ना आपल्या.
प्लीज जरा प्लीज थांबू नका मध्ये.
Thank you.
हलते का हलते का?
लगेच झाला 5 मिनिटं पर रास करून आणि लाईट पण फॅन
बाय ठीक आहे.
हे काय आहे? हा, अनारसांचा पीठ, अनारसांचा पीठ आहे बोलतो. तुमची बर्फी आम्ही केलंबला गेलो तिथून पण घेतलेली ही बर्फी.
कसे आहे?
हे वेगळ्या पिशवी.
आहे का?
तर हे पुतळे तुम्ही बघू शकता. जंगल सत्याग्रह जेव्हा झालता तेव्हा त्यांचं I think हे काहीतरी लिहिलं.
त्याच्यामध्ये जेवढी जण होती जंगल सत्याग्रहामध्ये ते.
घरात खोपटे, नाग्या माधू कातकर, दाखो गावच्या खोपेकर चिरणे, रामा मामा कोळी मोठी जुई, अनंता माया पाटील धाकटी जुई, आलू बेलट्या माते दिगडे. हे सत्याग्रह.
सत्याग्रह.
हुतात्मे जंगल सत्याग्रह हे.
त्याच्यामध्ये एवढे होते. हुतात्मे काय बोलले? शिल्प स्मारक, हुतात्मे शिल्प स्मारक, चिरनेर जंगल सत्याग्रह. एकदम जुनं. या त्याला मूर्ती भेटलेली.
याच तल्यात होती. मला पण नाही नक्की माहिती, पण याच तल्यात असेल.
नक्की ना माहिती, पण I think याच तल्यात भेटलेली मूर्ती.
याच तल्यात भेटले असेल, समोरच आहे ना तलाव देवलाचं.
काय माहित.
मूर्ती याच तल्यात, यांना विचार.
याच तल्यात भेटलेली.
आम्ही
पहिले आम्ही यायचो नेहमी ना.
हो.
आता जाम वर्षातून आलो. पहिले मी संकष्टीला यायचो.
इथंच पहिले आलेलो.
आता आम्ही थांबलो उसाचा रस प्यायला देवळाच्या समोरच. जाम गरम होतं आज, बेकार. यांचं काय चालले इथं? ज्वेलरी बघतात.
ये आहे ना इकडे लाईन माहिती आहे का? तिकडं त्या गाड्या थांब ना.
एकदा आलेलो आपण ना, बघले किती लाईन होती.
हा.
आता फायनली निघलो काचकोल.
लय लवकर आलेलो.
गरम हवा जाऊ दे. जाम बेकार गरम हवा फेकते.
गाडी पण कसली गरम झाली. गाडी पण गरम झाली आणि आम्ही पण
आम्ही पण गरम झालो.
7 7 100च येत नाही. इथं मोदक बनवायला घेतले मी. कितीला विकतात मोदक सांगा तुम्ही मला अजून.
आम्ही 20ला विकतो.
20ला एक पीस असतो. ओके.
तुम्हाला दिला 100ला 7 दिले.
आणि 80ला किती दिलं तर? 100ला 7. ओके. 100ला 7, 80ला 5. किती वर्षापासून बनवणार?
आम्ही 4 वर्ष झाले.
4 वर्ष झालं बनवतात. मग संकष्टीलाच बनवत असतील ना तुम्ही फक्त?
तेव्हा स्वस्त होता, आता नारळ महाग झालेत ना.
संकष्टीलाच बनवत असतील ना?
संकष्टीला अशी कोणी दिली ऑर्डर तर बनवतो.
म्हणजे सगळं रेडीच आहे का?
हे आता संपतील, गेलेली आहेत ऑर्डर.
ओके, चालेल, चला. हे कसले आहे ते? हे काय आहे?
हे कुठे लाडू तांदळाचे.
तांदळाचे लाडू.
आता आले तर चावी घेऊन गेले असते ना.
नाही नको अजून.
नको, मगाशी खाला पका.
ती पिशवी दिली का पिंकीला? पिशवी दिली का ती?
दिली दिली.
हा, जा.
जा मग, बाय बाय. या आता दिवाळीन वस्तीला.
दिवाळी
हा, आता मी चाललो घरी.
चप्पल.
इथं आहे विमानतळ, आमच्या इथून जवळच आहे, 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर. कलंबोली जेटी. ते अजून बराच काम बाकी आहे. अजून विमानतळाला नाव काय पप्पा?
दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट.
हा, सगळीकडे बोर्ड तर लावले, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट.
Navi Mumbai international आहे, दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव आहे आणि तो आम्ही नाव देणारच.
हा हा, देणारच देणारच.
आगरी लोकांची शान.
हा, तर कालच उद्घाटन झालं. मोद्या आलता, मोद्या.
मोदी आता
मोदी का माझा नातेवाईक आहे का? त्याला राग येईल मी अशी बोललो. येऊ दे ना. मोद्या मेला मोद्या.
कशी काय बोलतो?
नाही, मोदीने वाटवला वाटवला
डोकरी लय भारी बोलतो ती.
मेला मोद्या.
त्या नोटा बंद झालत्या तेव्हा ते डोकरीची.
दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट.
राग असतो. आणि मी कॉलेजला पण इथूनच आहे ना, 2 मिनिटाचे, एअरपोर्टच्या 2 मिनिटाच्या डिस्टन्सवरच माझा कॉलेज होता. तर FY पासून तो काम करायला घेतलेला बीचचा आणि आता माझं झाला TY complete याच वर्षी. असा रस्ता एकदम भिंगवला ना, काहीच समजत नाही. म्हणजे 2 वर्ष एवढं डेव्हलपमेंट झालं तिकडं, गेल्यावर काहीच समजत नाही. ते मी इथूनच पप्पा यायचं मला सोडायला सकाळी.
तो मोदी सांगायला घालता माहिती का, कोजागरी पण झाली ना, दिवाळी पण आली 10 दिवसात. ती पब्लिकला आठवण करून द्यायला आलता.
हा.
हा, दुसरा जर काय नाव नव्हतं द्यायला.
ते नाव भेटलं सगळ्यांना. आमच्या कलंबोली पासून ते इथपर्यंत म्हणजे पूर्ण हायवेच आहे ना आणि 5 मिनिटाचा डिस्टन्स आहे. तर प्रत्येक टप्प्या टप्प्यावर बॅनर लावल्या आणि त्या सगळ्या बॅनरवर नवी मुंबई इंटरनॅशनलच नाव आहे.
तो नाव द्यायचा आणि ते बॅलन्स वर पाडायचं आहे.
एका यावर पण दिबा पाटीलचं नाव नाही आणि त्यावेळीच लावले ते, बाकी कोणतंच या नाही.
त्याला कोणची मंजुरीच नाही ना त्या नावाला. हा.
कसं लावलं म्हणजे ते पाईप बीप चाललं. आता मम्मीने मला 200 रुपये दिला आणि बोलले, जात दुकानात जाऊन लोणच्याची बरणी घेऊन ये. मी तर बोललो की आंब्याचं लोणचं दे. तर बोलतो दुकानी, किराणे का दुकानी, हार्डवेअर का दुकानी बोलतो.
मग बरं वाटलं ते
त्यांनी तो किराणा सारखंच केलंय.
शॅम्पूच्या पुढे.
तिथं राजेश्वर ट्रेडर्स आहे तो. नाव नाही वाचलं, डायरेक्ट केलं.
पुढे दिसते.
बोलते, इधर नहीं. मैं बोला, अच्छा, मेरे को लगा दुकान का. बोलते नहीं, उधर से जाओ, बोलते उधर मैं मिलेगा, बोलते दुकान तुम्हारे को. वाह वाह. आता आम्ही आलेलो आहे घरी. वाजून 5 वाजून आलं असते, नाही पण 4 का 5 वाजले. म्हणजे एवढं लेट झाला आम्हाला घरी पोचायला. आता घरी जेवायला बनवताना वगैरे तर नाही दाखवणार, डायरेक्ट जेवायला झालं काय काय बनवले ते दाखवतो. तिथून येऊन फ्रेश वगैरे होऊन झोपलेलो मी आणि आता उठली 7 वाजता. 7 वाजता उठून फ्रेश झाली आणि चेंटू सांचे तर गेली तर हाय मोदकाला नाही आणणार असं होईल का? ची हाय हाय कर, हाय कर, आयशा कर, आशा कर, दादा कर, दादा कर. हे? कुठं बघतो सांगू का? इथं आम्ही संकष्टी मांडले ना, तिकडे बघतोय. आमचा चिंटू जरा देवधार्मिक आहे, देवाला जाम मानतो तो म्हणून. आणि काकून दिले न, म्हणजे काय आहे या स्वीट पोटॅटो रताले, रताले याला भरवायला दिलं न, ते भरवतो. मग चिंडी आपण आरती करायची ना, बाप्पा करायचं ना. ती इथं आले, ती पहिली मांजर ना ती रस्त्यावरची आहे. ती बिल्लू तिला वाचवले म्हणजे ती लहान होती तेव्हा ती एकदम लुल पडलेली, तर दादाने तिला पाणी बिणी पाजून असं मारून बिरून उठवला पाणी झटकून.
वर्षी तिला वाचवले.
तर ती तवशी तिला तिला जिवंत झाली आणि दुसऱ्या दिवसापासून ती आमच्या घरीच राहायला लागली. तर तिला आम्ही पाळली नाही. हा यो भरवतो ना मी, जर जर असं का चाव चाव तुझ्या हाताला आता चाव चाव ओ खा. तर दुसऱ्या दिवशीपासून ते आमच्या घरात दिसायला लागले. पिल्लू होता तवशी ते आमच्या तसे. तर आता म्हणजे दुसऱ्या मांजरे काय करतात, घरात मांजर असले त्यांना मारतात. ही नाही मारत, ही बिल्लो सोबतच असतं आणि बिल्लो हिला मारतं. बिल्लो जशी जाम बारकी, ही 1 वर्षाची असेल मांजर, ती बिल्लो आता 3 महिन्याची आहे, तिला मारत असतं, टपलवत असतं नुसती ना चिंटी. बाबा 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 काय
काय केला पांडाचा? घे पांडाला घे.
उन्हार ऐ, शेण काय काय दोघं सेम सेम झोपलेले. येरा येरा भूत काय या शिंचन ऐ ऐ ऐ. काय चड्डी पतले आमचे, चड्डी पातले, चड्डी फाटले.
अय चड्डी फाटली फाटली, लप्पा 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 लप्पा, अरे लप्पा लप्पा, लोक बघतात. अरे लप्पा रे, गंदा गंदा चिंटी असं लोलतय मग. इथं सगळे बसले जेवायला आणि इथं मी मला ताट वाढलंय. वरण भात आहे, बटाट्याची भाजी, चवळीची भाजी, चना मसाला, भजी, मोदक, लोणचं आणि पापड. आता जेवून घेतो पटकन. जलेबी पण घेतली स्वीटमध्ये. तर चिंटू आणि मी आम्ही दोघं चाललो लॉंग ड्राईव्हला. लागले वाटत. जी गाडी चालू, चला आपण जाऊ, चला जायचा. ड्रायव्हर लयच मोठा आहे, पकडून ठेवायला लागतो. यो काय माझं 1v4 game चालू आहे. वरती फेकू नका आम्ही. दादाशा पटांगरे फोडतात ते बघ, ते बघ. गोलू वर्षी पटांगरे फोडतात, ते बोलतात की तुला आपटतो खालते. जा गोलू होतो ते का आपटके. गाईज, मला फॅन्स भेटायला आले म्हणा. अरे अरे, thank you thank you thank you. अरे अरे, एवढे फॅन्स आले, thank you thank you. ए
इकडे पुढे चल, पुढे पुढे चल.
फुलभाज्या पेटवलाय. चिंटूची पहिली दिवाळी. ये मागच्या दिवाळीने एक महिन्याचा होता, आता बघा.
हसतोय तो. तिथे हसतोय या कर हसतोय पप्पा.
ये मजा.
यो बघ. निंगडी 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 हसतोय. मजा आली त्याला.
चिंकी चिंकी चिंकी, चिंटू की फर्स्ट दिवाळी. ये पटांगरा फुटतो झाला बोलून, त्याला वाटलं अजून आहे.
आपला
ची अजून पाहिजे.
कुठे आहे, कुठे आहे? तो बघ, खाली खाली भेटला ते.
पहिले तिथं हात करत, खाली हात करत फुलभाज्या. तो खाली फेकला, तो खाली बघतोय वाकून वाकून. कुठे कुठे धर ना गच हातात. मानाला लागला.
अरे माझ्या पाठीवर लागला.
या वर्षी पटांगर फोडलं ते आपटी बॉम्ब, दोघींचं पण मानावं लागलं.
माझ्या पाठीवर लागला.
आता मी दोघी चालले कॉलनी, कॉलनी म्हणजे जवळच चालले. बिल्लोचा खायला संपले ना, तिला खाऊ आणायला चालले. आता तुला मला फोन पण द्यायला आणि पैसे पण द्यायला. जर तुम्ही दोघांपैकी एक पण वस्तू पाडली तर तुला मी पाडेल.
हा, मग देऊच लोक.
देईल मी, असं थोडी असतं. शाण म्हणा आम्ही कर खायला पाहिजे ना. हा, मग पकडायला लागल. चल. तर इथं खायला गेला बिल्लोला आणि गोलूला बोललो तुला पण घे, तर तिने बघ डायरेक्ट 5 पाकिट घेतली तुला खायसाठी. मांजरीचा खायला जाता काय एवढी नालायक पोर आहे ना. कॅमेरा बंद असले म्हणून बोलतो thanks for this, thanks for this treat, कारण की म्हणजे आईस्क्रीम घेऊन दिली म्हणून. आणि कॅमेरा चालू केले, बोललो काय बोल बोलू परत काय, मी काय नाही बोललो. हा कशी आहे? आता आम्ही पोचलो घरी आणि काय नाही करतो. आता यो ब्लॉग मी इथंच एंड एंड. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि हे लाचार बसलेले आणि आमचा चिंटू पण अजून इथंच आहे रे. काय रे, काय रे, भूत दिसते, भूत भूत भूत. आलो आलो, थांब वरती आलो.